पंतप्रधान नरेंद्र मोदी देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत की पुन्हा आता तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायचं आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना देखील त्यांनी वेगवेगळ्या भाषेमध्ये महायुतीमध्ये सामील व्हा असं आवाहन केलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर जो काही संवेदनाक्षम मतदारसंघ आहे तो छत्रपती संभाजीनगर. या छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस एप्रिलला चंद्रकांत खैरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्याच दिवशी महायुतीचे उमेदवार म्हणून संदीपान भुमरे यांनी देखील अर्ज दाखल केला. वास्तविक संदीपान भुमरे यांना पंचवीस एप्रिलला आपला अर्ज दाखल करायचा होता, परंतु चंद्रकांत खैरे हे मुहूर्त जे साधतात आणि त्याच्यावर जे काम करतात ते यशस्वी होतच. यावर यावर जसा खैरेंचा विश्वास आहे तसा त्यांच्या शत्रूंचा देखील आहे. आणि मग भुमरे यांनी तो मुहूर्त साधला आणि आपला अर्ज पंचवीस तारखेच्या ऐवजी बावीस तारखेलाच तो दाखल केला. मग त्यावेळेला त्यांनी एक शपथपत्र दाखल केलं होतं. ते शपथपत्र काही दिवसानंतर त्यांनी बदललं. का बदललं? कारण की त्यांच्यावर टीका जी इकडनं व्हायला लागली सगळीकडनं की ते मद्यसम्राट झालेले आहेत, पन्नास खोके घेऊन बसलेले आहेत, दारूवाले झालेले आहेत, पैठण प्रतिष्ठान नगरीसह पूर्ण महाराष्ट्रामध्ये दारू दुकानांची साखळी त्यांनी निर्माण केलेली आहे. अशी टीका जशी व्हायला लागली तसं संदीपान भुमरे पुन्हा आपलं शपथपत्र सादर करायला गेले. त्यांनी दुरुस्ती केली आणि त्याच्यामध्ये दोन आमची मद्याची दुकानं आहेत हे त्यांनी तिथं शपथपत्रामध्ये नमूद करून टाकलं. आता संदीपान भुमरे हे नेमक्या कितव्या क्रमांकाचे उमेदवार राहणार आहेत, म्हणजे त्यांना मतदान कितपत पडणार आहे याविषयी आपल्याला बोलायचं आहे. आणि चंद्रकांत खैरे पुन्हा खरंच खैरे, एक दोन हजार एकोणीसचा पराभव थोडक्या मताने सोडला तर खैरे हे नेहमी बाजीगर राहिलेले आहेत, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आणि लोकांचा स्नेह लाभलेले एक लोकनेते म्हणून ते जास्त प्रभावी ठरलेले आहेत. आता त्यांनी विकास कितपत केला वगैरे काय, आता गुणदोषासह खैरे यांनाच स्वीकारावं लागणार आहे. अशी परिस्थिती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या दिसून येते आणि त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो, एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून. तेव्हा हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. हे बघा, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पहिला हिंदू आमदार म्हणून निवडून आला तो म्हणजे चंद्रकांत खैरे शिवसेनेच्या तिकिटावर. त्यानंतर सलग ते आ मग ते त्या त्यानंतर पंच्याण्णवमध्ये ते पालकमंत्री झाले, मग त्यांना कॅबिनेट मंत्री झाले आणि मग त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना लोकसभा निवडणुकीची संधी आली आणि मग त्या संधीचं त्यांनी सोनं करायला सुरुवात केली. ते आज तागायत.
मग आता संदीपान भुमरे हे देखील पालकमंत्री आहेत, ते देखील आता लोकसभेचे उमेदवार ठरलेले आहेत. म्हणजे खासदार शिवसेनेतून जो खासदार होतो तो आधी पालकमंत्री असतो. एक मोरेश्वर सावे यांचा अपवाद वगळला तर मोरेश्वर सावे हे महापौर होते त्यावेळेला. तर आता संदीपान भुमरे हे मी पालकमंत्री म्हणून काय म्हशीचे गोठे बांधले, मी कसं शेतकऱ्यांचं काम केलेलं आहे, मी कसं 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 काय काय काम केलेलं आहे याची ती यादी वाचून दाखवत आहे. आता महायुतीच्या सरकारमध्ये रोजगार हमी मंत्री म्हणून त्यांनी जे काय काम केलेलं आहे ते मनरेगाचं काय झालेलं आहे वगैरे त्याचा एक एक जर सोशल ऑडिट झालं तर त्याच्यामध्ये बरंचसं काही बाहेर येऊ शकतं. याच्याविषयी काल उद्धव ठाकरे यांनी marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर थोडंसं सुतोवाच केलेलं आहे की मनरेगाचे पैसे हे महाराष्ट्राला अजून दिलेले नाहीत, ते केंद्राने, तो भाग वेगळा आहे. आता संदीपान भुमरे हे देव पाण्यात टाकून बसलेले आहेत की आपलं काय होणार, म्हणजे उजूक आपण आता काय पुन्हा आपल्याला दिल्लीला जायला मिळणार आहे का, किंवा आपलं काय होणार आहे नेमकं, याच्याविषयी ते वेगवेगळ्या मताने म्हणजे अतिशय आत्मविश्वासाने ते बोलत आहेत. वास्तविक याच marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी असं आवाहन केलं होतं ही भुमरे यांची उमेदवारी जाहीर होण्याच्या पूर्वी की कमळाला निवडून द्या, परंतु कमळाला काही निवडून देणे देण्याचा प्रश्न निर्माण झाला नाही. जे डॉक्टर भागवत कराड, अतुल सावे हे दोन अडीच वर्षापासून तयारी करत होते की लोकसभा आपल्याला लढवायची, त्यामुळे कमळाची प्रतिष्ठा राखण्यासाठी आपण कंबर कसली पाहिजे. अगदी बूथ वाईज प्लॅनिंग सगळं तयार, सगळे ग्रामीण भाग, शहरी भाग असा पिंजून चाललेला होता. पण ऐन वेळेला काय झालं की एकनाथ शिंदे यांच्याकडे गळ घातली. हे जे काही संभाजीनगर जिल्ह्यातले जेवढे सगळे आमदार आहेत की आता बघा की आपले एकनाथ शिंदे यांच्या गटाचे आमदार आहेत तीन आमदार आहेत, भाजपचे दोन आमदार आहेत, यांच्यासह आपण काय केलं पाहिजे, आपला खासदार निवडून आणला पाहिजे आणि आपला तो क्लेम आहे, कारण संभाजीनगर हा बालेकिल्ला आहे शिवसेनेचा आणि आपल्या हातात धनुष्यबाण आहे, आपली खरी shivsena आपण म्हणतोय, कायद्याने आपल्याला जशी मंजुरी दिलेली आहे आणि आपण जर असे तीन आमदार असताना आणि चिन्ह असताना आणि पक्ष अधिकृतपणे आपल्या ताब्यात असताना जर आपण लोकसभा निवडणूक लढवली नाही तर आपलं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला. आणि मग मोठे मोठे फिल्डिंग लावू म्हणजे हार्ड बार्गेनिंग करत एकनाथ शिंदे यांनी जागा ही आपल्याकडे ओढून आणली आणि मग हो ना करता बराच काळ गेला आणि संदीपान भुमरे यांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडली. तोपर्यंत चंद्रकांत खैरे यांनी उभा आडवा म्हणजे मतदारसंघ आहे ते त्यांचा फिरून देखील झालेलं होतं. एक तर चंद्रकांत खैरे यांना shivsena अंतर्गत पहिल्यापासून खूप विरोध झाला, जसं अंबादास दानवे यांनी काही काळ केला, आता अंबादास दानवे भले यांनी त्याची सगळी धुरा जी आहे प्रचाराची ती खंबीरपणे हातात घेतलेली आहे, ती इतकी किती खंबीरपणे हातात घेतलेली आहे, त्यांनी क्रांती चौकामध्ये जी दारूची बाटली आणि दोनशे रुपये हे घेऊन जे काही सालटे काढलेले आहेत म संदीपान भुमरे आणि मनसेचे ते जर पाहिले तर ते लक्षात येते की ते आता चंद्रकांत खैरे यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी एकदम धडाकेबाज काम सुरू केलेलं आहे. त्याआधी म्हणजे शिव कुठल्याही पक्षामध्ये राजकारणावरून, सत्तेवरून, तिकिटावरून साठमारी जी हो होत असते ती शिवसेनेला देखील अपवाद नाही. मग चंद्रकांत खैरे यांचं नेहमी पारडं जड का राहिलेलं आहे? ते मातोश्रीवर वारंवार जातात, तिथलं सगळं त्यांना खास म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांना माहिती आहे. आणि ठाकरे फॅमिलीला फॅमिलीला कसं खुश ठेवायचं, काय म्हणजे कसं आपण नतमस्तक व्हायचं, कोणत्या वेळेला आपला राग व्यक्त करायचा, कोणत्या वेळेला आपलं प्रेम व्यक्त करायचं, असं करत करत त्यांनी एक वर्चस्व शिवसेनेमध्ये आजवर कायम ठेवलेलं आहे. मग ते राग रागावले, चिडले तरी शिवसेनेचे निष्ठावान सैनिक म्हणून त्यांचं त्यांनी ती खाती मिळवली आणि मग ते shivsena नेते या पदावर ते जाऊन बसले. मग आता त्यांचा त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा प्रचंड असा अनुभव आहे. मग हे जे पक्षांतर्गत आपले जे विरोधक आहेत तरी देखील असताना त्यांची एक स्वतःची एक जनसंपर्क यंत्रणा आहे. म्हणजे अगदी का कागदाच्या संख्येने सांगायचं तर लाखो कागद त्यांच्या बातम्या बातम्यांची कात्रणं हे पहिल्यापासून आहे. आता डिजिटल युग आलं त्याच्यामुळे तो भाग वेगळा आहे, परंतु गेल्या पस्तीस वर्षांपासून त्यांच्याकडे ते कातरणं, ते जपणं, म्हणजे जे पी आरचं एज्युकेशन शिक्षण घेतात त्यांना हे याचं महत्त्व अधिक माहिती आहे. पण त्याचा वापर करून मुद्देसूदपणे त्यांच्या सगळ्या फायली ठेवणं, आणि नुसत्या फायली ठेवणं नाही, त्या पद्धतीने किती मंदिरं आहेत, की कु कुठे हरिनाम सप्ताह भरतोय, काय भरतोय, कसं आहे, म्हणजे कुणाची कधी मुंज आहे, कुणाचं कधी लग्न आहे, कुणाचं कधी साखरपुडा आहे, म्हणजे हा जो जनसंपर्क आहे हा तो जो कुठल्याही पुस्तकात लिहिलेला नाही अशा प्रकारचा एक दांडगा जनसंपर्क चंद्रकांत खैरे या व्यक्तीचा आहे. आता दिल्लीला ते ज्या वेळेला खासदार म्हणून राहिले त्यावेळेला त्यांच्याकडे जो जो व्यक्ती गेला किंवा जे विद्यार्थी गेले, शिक्षक गेले, कार्यकर्ते गेले, नेते गेले, वकील गेले, डॉक्टर गेले, पत्रकार गेले, ते त्यांचा आधारित करणं हे खैरेंचा खास स्वभाव. म्हणजे असं म्हटलं जातं की इतर भारतामधला कुठलाही खासदार एवढी सेवा करणार नाही, मग त्याचा पक्ष कोणता आहे, धर्म कोणता आहे असं ते काही बघणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं नाव कमवलेलं आहे. आणि चंद्रकांत खैरे आता यांना या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांच्याकडं रसद नाही आहे, त्यांच्याकडं धन नाही आहे याची चर्चा सुरू, परंतु काही शेतकऱ्यांनी, काही लोकांनी लोकसभा निवडणुकीसाठी हे आमच्याकडून मदत घ्या अशा प्रकारे भावना व्यक्त करत त्यांना सहकार्य केलेलं आहे. दुसरीकडं संदीपान भुमरे यांच्याकडं पैशाला काय कमी आहे?
म्हणजे गद्दार गद्दार म्हणून जी काही त्यांच्यावर टीका केली जाते, मग ते पन्नास खोके असतील, दारूचे दुकाने असतील, कमिशन घेणं असेल, याच्यावर खूप चंद्रकांत खैरे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये त्यांना भरपूर वेळ होता ह्याच्यावर टीका करायला, मग त्यांनी त्यांच्यावर ते टीका करत आपलं जे वर्चस्व जे आहे म्हणजे त्यांनी ते ठेवलेलं आहे. काय आज देखील ह्या गाढवपणाने या गाढव माणसांनी वातावरण बिघडवण्याचं ठरवलेलं आहे आणि चार जून नंतर मी यांच्याकडे बघतोच अशा शब्दामध्ये खैरे यांनी आपली चीड व्यक्त केलेली आहे. आता गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये युती असताना देखील रावसाहेब दानवे यांच्या पुढाकाराने म्हणजे ते स्वतः आजारी पडले की आजारपणाचं सोंग घेतलं, एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट झाले, मग त्यांनी तिथं हजारो कार्यकर्ते बोलवले, तिथं काय करायचं वाटप ते केलं आणि आपल्या जावयाला ते खासदार करायला निघालेले होते. आणि त्या नादामध्ये मग हर्षवर्धन जाधव जे मराठा आरक्षणाचं नाव घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले होते त्यांनी निवडणूक लढवली आणि ट्रॅ त्यांचं ते ट्रॅक्टर जोरामध्ये इतकं जोरामध्ये चाललं की पावणे तीन लाख मते त्यांनी घेतली आणि खैरे हे मतविभाजनामुळे त्यावेळेला पराभूत झाले. आता काय होतंय, आता असं होतंय की अनेक उमेदवार आहेत, म्हणजे राजपूत आहे, जे के जाधव आहे वगैरे वगैरे, हे सगळे त्याच्यात भुमरे आहेत आणि मग खरी जी लढत आहे ती कोणामध्ये होणार आहे? आता भुमरे आणि खैरे यांच्यामध्ये जरी शाब्दिक वाकयुद्ध पेटलेलं असलं किंवा हे शिव मुळात शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक दोघंही हा एकमेकांच्या हाडवैरी बनलेले आहेत. आता मग इम्तियाज जलील यांचा फायदा होणार का अशी चर्चा सुरू आहे. आता परिस्थिती अशी आहे की इम्तियाज जलील यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडी नाही आहे, त्यांच्याकडे अफसार खान हे त्यांचे आता मतविभाजनासाठी त्यांच्यासाठी पुढे येणार आहेत. दुसरीकडं मुस्लिमांची एक गठ्ठा मते इम्तियाज जलील यांना मिळतलीच मिळतं मिळणारच असं अजिबात नाही. आता चंद्रकांत खैरे हे बदललेल्या वातावरणानुसार किंवा उद्धव ठाकरे यांच्या भाषेमधले जे विशाल हिंदुत्व आहे, व्यापक हिंदुत्व आहे, आमचं शेंडी जानव्यांचं हिंदुत्व नाही, आमचं कसं ते सुधारित हिंदुत्व आहे, प्रखर हिंदुत्व आहे आणि ते राजकारणाच्या अपरिहार्यतेतून जे काही आलेलं आहे त्याची री ओढत चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे यांनी मुस्लिमांची मतं मिळतील यासाठी एक जोरदार असे फिल्डिंग लावलेले आहे. मशिदीमध्ये ते जातात, इकडे जातात, तिकडे जातात, त्यामुळे जलील यांच्या पोटामध्ये गोळा उठणं हे स्वाभाविक आहे. दुसरीकडे या सगळ्या तीस बत्तीस उमेदवारांपैकी चंद्रकांत खैरे हे एकदम ॲक्सेसेबल आहे. आपल्या कोणत्याही हाकेला ते लगेच ओ देणार, आपल्याशी बोलणार, आपली समस्या काय ती जाणून घेणार. आणि मुळात शिवसेनेचा जो स्वभाव आहे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पहिल्यापासून जे सांगितलेलं आहे सगळ्यांना की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, तर ते समाजकारण करण्यासाठी चंद्रकांत खैरे हे नेहमीच अग्रसर राहिलेले, इतरही शिवसैनिक राहिलेले आहेत. म्हणजे प्रदीप जयस्वाल घ्या, संजय शिरसाट घ्या, बोरनारे घ्या, हे आमदार असो, हे सगळे आघाडीवर राहिलेले आहेत, त्यांनी ती सेवा बजावलेली. परंतु काळाचा महिमा असतो, राजकारण फिरलं. आता सर्वाधिक आनंद तसा तो काय की देवेंद्र फडणवीस यांना झालेला आहे.
की काय आपण क्रांती चौकामधला राडा असो किंवा इतर पा हे काही गेल्या दोन अडीच वर्षापासून जे चालू आहे, एक शिवसैनिकांनी एकमेकांचे डोके फोडायचे आणि कसंही करून कसं आहे कूटनीती कृष्णनीती जी खेळली गेलेली आहे आपल्याकडून ती यशस्वी झाली पाहिजे. कारण मी पुन्हा येईन पुन्हा येईन तर माझ्या ह्याच्यामध्ये अडथळा आणला गेला, म्हणून हाच त्या अर्थाने राजकीय सूड उगवण्यात आला. आम्ही काही संन्याशीची वस्त्र परिधान केलेली नाहीत. आता काय त्याच्यामुळं आम्ही हे राजकारण केलेलं आहे, आम्ही फोडलेलं आहे. भलं आता उद्धव ठाकरे यांनी त्यांना शेलक्या शब्दांमध्ये त्यांची बिनपाण्याने केलेले, भाडकाऊ मन, बेअकली मन, वेगवेगळ्या शब्दांमध्ये केलेले. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता ही निवडणूक होतीये. मग आता गुणानुक्रमे म्हणजे हे सगळे गुण अवगुण जर प्रत्येक उमेदवाराच्या लक्षात घेतले तर चंद्रकांत खैरे यांच्या यांचा हा क्रमांक पहिल्या पहिला म्हणजे पहिल्या जागेवर लागतोय. त्याचं कारण असं आहे की ते एक तर त्यांनी म्हणजे ते ओबीसी ते ज्या समाजातून आलेले आहेत, मला मला त्याच्या जातीचा याचा त्याचा उल्लेख मुद्दामून करायचा नाही, ज्या समाजातून आलेले त्यांची मतं अशी किती आहेत. परंतु शिवसेनेचं जे हिंदुत्व आहे त्या शिवसेनेच्या हिंदुत्वामध्ये सगळे जात धर्म हे पहिल्यापासून सर्वसमावेशक असं हिंदुत्व आहे आणि त्या बळावर म्हणजे सर्वसामान्यांची सेना म्हणजे निजामाच्या त्या रजाकारा रजाकारी प्रवृत्तीच्या विरुद्ध shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या वेळेला आग ओकायला सुरुवात केली आणि प्रस्थापित काँग्रेसच्या नेत्यांविरुद्ध आग ओकायला सुरुवात केली, भ्रष्टाचार सहकार क्षेत्रातला, शैक्षणिक क्षेत्रातला, marathwada मध्ये shivsena रुजली, वाढली. म्हणजे अगदी घालायला चप्पल नाही, चा म्हणजे कुठं पायी जायचं आहे, कुठं जायचं तर एका एका मोटरसायकलवर सायकलवर सुभाष पाटलासह सगळे हे जुने शिवसैनिक त्यावेळेला ते जायचे. मग मार्मिकने जे काही शिकवलं, आकाशवाणीवरून तो थोडंफार जे काय ऐकलं, त्या काळामध्ये हे सगळे जे मावळे ते तयार झालेले. आता यांच्याकडं काय आलेलं आहे, यांच्याकडे रेबनचा गॉगल आलेला आहे, अंगावर फाय आलेला आहे, मोठ्या टायरच्या गाड्या आलेल्या आहेत. त्याच्यामुळे ती shivsena ती कशी नैसर्गिकरित्या म्हणा, राजकीयदृष्ट्या म्हणा, ती अशी ती प्रबळ झालेली आहे. आणि त्या प्रबळपणातून फक्त जे नाव घेतलं जातं म्हणजे आपल्या याच्यावर यायला नको, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण, यांचे विचार, त्या विचारावरून तू त्याचा हक्कदार आहे की मी हक्कदार आहे, मग याच्यावरून ते सगळं वाटप आहे. खरं तर कारण काय, हे सगळं सत्तेचं वाढणार आहे. म्हणजे मुख्यमंत्री पदाचं सिंहासन कुणाला पाहिजे, मग मी किती खर्च केलेला आहे, तुम्ही किती खर्च केलेला आहे, तुमच्याकडे कंटेनर आहे का, मग तुमच्याकडे गोदाम आहे का पैशांनी भरलेला आहे, हे सगळं चालू आहे. आणि याचंच प्रतिबिंब हे खालच्या स्तरावर सगळीकडे उमटायला लागलेलं आहे. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे कसं आहे की ते वासरात लंगडी गाई शहाणी असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर ते ती ओळखून आता ही लोकसभेची निवडणूक त्याचं गणित हे आखलं जाणार आहे. एकतर ज्या वेळेला संदीपान भुमरे यांना तिकीट देण्याचं ठरलं त्यावेळेला भागवत कराडा यांच्यासह सगळ्यांनी काय केलं, आपलं अंग आपलं अवसानं म्हणजे आखडून घेतलं. मग लगेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार करण्यात आली बाकीच्या ह्या आमदारांकडून की बघा हे भाजपचे लोक दूर चाललेले आहेत. मग नंतर अतुल सावे यांना सांगण्यात आलं की तुम्ही आता ते प्रचार प्रमुख म्हणून तुम्ही जरा काम करायला लागा आणि मग ते सगळ्या बैठका वगैरे त्या सगळ्या व्हायला लागलेल्या आहेत. आता मग प्रचाराला वेळ कमी पडला काय वगैरे हे सगळे आहे. मग आता ही जी मोठी रसद आहे ती रसद कुठं कामाला आणायची? म्हणजे आता आमदारांना अटी टाकण्यात आलेल्या आहेत की तुम्ही तुमच्या विधानसभा मतदारसंघामधून किती लीड देताय, नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे आणि नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होतील न होतील आपला उमेदवार निवडून आला पाहिजे शिंदे गटाचा, त्यामुळे तुम्ही काय करणार हे दाखवा. आता या आमदारांचे जे कार्यकर्ते ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, ज्यांना जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, म्हणजे जे इच्छुक असतील किंवा जे माजी आहेत त्यांना मोठमोठ्या पेट्या वगैरे वाटून त्यांनाही जसं प्रत्येक बूथचं टार्गेट देण्यात आलेलं आहे. मग त्या टार्गेटनुसार मग ते तेवढा त्या मोबदल्यात एका वोटाला किती नोट वगैरे हे असे सगळे हिशोब हे सगळे चालू झालेले आहेत, उघडपणे चालू झालेले आहेत. मग कोणी जेवणावळी काय, अमुक काय, तमुक काय हेच आहे आणि भिंगरी भिंगरी काय वगैरे हे सगळं हे सगळं रसद पुरवठा हे सगळा केला जायला लागला आहे. म्हणजे उत्पाद होणार आहे. म्हणजे आता बघा भारतीय जनता पार्टीच्या त्या चिन्ह असलेल्या याच्या बॅगांमध्ये सोन्याची बिस्किटं सापडले घाटकोपरमध्ये. म्हणजे इतक्या पद्धतीची पैसा, सोनं, नाणं हे सगळं आता पणाला लावलं जाणार आहे, एका एका जागेसाठी लागणार आहे. आणि मग तीच परिस्थिती छत्रपती संभाजीनगरमध्ये. मग आता छत्रपती संभाजीनगर हे पहिल्यापासून ऐंशी शहरांबाई शहरां म्हणजे जी संवेदनाक्षम शहर आहे त्याच्यामध्ये, आणि जर लोकसभा निवडणुकीचा विचार केला तो भारतीय जनता पार्टीने जर ती काय आखणी केलेली की मुस्लिम प्राबल्य कुठं कुठं आहे, तर महाराष्ट्रामध्ये भिवंडीला आहे, संभाजीनगरला आहे, मग तिथं काय केलं पाहिजे, मग त्या पा त्याच्यासाठी एक वेगळी नीती, मग मुस हिंदू विरुद्ध मुस्लिम वगैरे हे सगळे केलेलं आहे. इम्तियाज जलील यांना गेल्या वर्षी रामनवमीला जी काही दंगल झालेली ती का आठवते, ते आता त्याच्या संबंधीचे जे काही पत्ते आहेत ते मी अजून उघड केलेले नाही आहेत. कुणी जर माझ्यासमोर आलं तर कुणी दंगल घडवून आणली, बाकीचे कुणीच नेते आले नाही राम मंदिरामध्ये. मी त्या दंगलीच्या काळामध्ये तिथं गेलो, ती जंगल शांत करण्यासाठी प्रयत्न केला. हवं तर तुम्ही पोलिसांना विचारा वगैरे वगैरे ते असं बोलतात आहे. म्हणजे आता खान विरुद्ध बाण ही अशी निवडणूक नाही आहे, संदर्भ सगळे बदललेले आहेत आणि किती मुलामा द्यायचा प्रयत्न झाला तरी तो तसा केला जाणार नाही. चंद्रकांत खैरे जलील यांच्यावर वेगवेगळे आरोप करतात आहेत, ते कसे जातज्ञात वगैरे हे सगळं झालेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये ते सुद्धा त्यांना काही आता मर्यादा आहेत की आपण मुस्लिमांच्या विरुद्ध किती बोलायचं किती बोलायचं नाही, याच्या मर्यादा या निवडणुकीमध्ये आहेत. मतांची सगळी गर म्हणजे बेरीज वसाबागी जी आहे, त्याच्यानंतर मतं ट्रान्सफर होणे म्हणजे मोरेश्वर साहेब हे मशालीच्या चिन्हावर निवडून आले होते. आता ती पहिल्या shivsena पुरस्कृत ते खासदार होते, शिवसेनेचे खासदार होते आणि पुन्हा योगायोगाने जी दुभंगलेली shivsena आहे ती जोडण्यासाठी खैरे यांच्या हातात देखील मशालच आलेली आहे. आता ही मशाल कुणा कुणाच्या टिंबटिंब खाली आग लावते हे आता आपल्याला लवकर दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.